कशी असणार आहे?
600.
600. बोंबील कसा असणार आहे? जवला कसा असणार आहे?
200.
200. दातर वाकटी कशी आहे जाडीवाली? खारवलेला बांगडा आहे, पाहू शकता तुम्ही.
1500 1400ला.
1500 रुपये किलो आहे सुकी कर. धोमा कसा आहे? 400 रुपये किलो. आणि तो शिंगाला. आणि इकडं आहे मुशी एकदम सुकवलेली. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आपला मार्केट होत आला आहे. अजून आपल्याला आता डायरेक्ट मच्छी मार्केटमध्ये आलेलो आहे. भाजी मार्केट झालेलं आहे, कडधान्य झालेलं आहे आणि इकडं पूर्ण तुम्हाला सुकी मच्छीचा मार्केट पाहायला मिळेल. चला तर इकडचा रेट वगैरे बघूया. जवला इकडं, बोंबील वगैरे आहेत. हे बघा, इकडं बांगडा पण आहे, सुका बांगडा पण आहे, टेंगली वगैरे आहे, आंबार पाहायला मिळेल, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, इकडे तुम्हाला माकले आहेत, सुक्या माकल्या आहेत, प्लस दातर वाकटी पण तुम्हाला पाहायला मिळेल. इकडं जवला आहे, बोंबील आहेत आणि इथं आंबार वगैरे आहे, टेंगली पण सुकट आहे. इकडं पण दातर वाकटे आहेत. आई, तुम्ही कुठल्या?
अलिबाग.
अलिबाग. अलिबागमध्ये कुठे आहे?
कोळीवाडा.
कोळीवाडा. अलिबाग कोलीवाड्याचे आहे तुम्ही. ओके. आई, काय रेट असणार आहे? आंबार कशी असणार आहे?
600.
600 रुपये किलो. ही वाली लाल ना, ही वाली तुम्हाला 600 रुपये भेटेल. आणि बोंबील कसा असणार आहे?
550.
बोंबील आहे 550. जवला कसा असणार आहे?
200.
200 रुपये किलो. आणि माकली कशी असणार आहे?
500 रुपये.
माकली तुम्हाला 500 रुपये. आणि ही दातर वाकटी कशी आहे जाडीवाली?
550.
550 किलो असणार आहे. आणि ती नॉर्मलवाली वाकटी?
ती पण.
ती पण 550. आणि टेंगली पाहू शकता, टेंगली पण चांगली आहे. टेंगली कशी आहे आई?
200.
200 रुपये किलो. तर तुम्हाला पूर्ण रेट समजला आहे. आंबार एकदम फ्रेश आहे, 600 रुपये आहे.
बघ कसली फ्रेश आहे ती, एक पण घाण नाही.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त अशी फ्रेश आहे. आई, thank you. हा मित्रांनो, इकडं पण तुम्हाला सुकी मच्छी पाहायला मिळेल. ही बघा, पूर्ण माकोल वगैरे डायरेक्ट वाटा पूर्ण पाहायला मिळेल, वाटाव केलेला आहे. त्या ताई बसल्यात आणि आई पण आहेत. <laughs> मित्रांनो, इकडे तुम्हाला सुक्या माकल्या पाहायला मिळतील. ह्या बघा, सुक्या माकल्या आहेत. आणि इकडं तुम्हाला बांगडा पाहायला मिळेल, खारवलेला बांगडा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ही आहे विकायला बसली. आई, बांगडा कसा आहे? 100 रुपये वाटा का? किती, 7 का 8 आहेत पीस? हे बघा, 7 का 8 पीस आहे, 100 रुपयाला वाटा तुम्हाला पाहायला मिळेल इकडं. मित्रांनो, इकडचं पूर्ण मार्केट भरलेलं आहे, सुका मच्छीचा मार्केट आहे. या साईडला पाहू शकता, इकडून पूर्ण या साईडला पण तुम्हाला हा सुक्या मच्छीचा मार्केट पाहायला मिळेल. इकडं पण पूर्ण लाईन आहे, इकडं लसूण आहे आणि इकडं तुम्ही पाहू शकता सुकी कर्दी आहे. ही सुकी कर्दी वाटायला बसली. काय वाटा, सुकी कर्दीचा वाटा कसा आहे? वाटा कसा आहे यो?
वाटा नाही, किलो.
किलोवर कशी किलो आहे?
किलो 1500 1400ला.
1500 रुपये किलो आहे सुकी कर्दी, 1400ला देणार. सोडे आहेत ना, तेच बघितले. आणि हा वाटा कसा आहे? 100 रुपये. आणि ती बागडा, बागडा नाही ना, काय आहे तो?
नालबी बोलतात.
नालबी बोलतात का?
4 बघा 300ला 400च्या आहे, 300ला घ्या.
300ला 4 भेटतील. ह्या बघा नालबी आहेत आणि अशी नाही मोठा पीस आहे. हा बघा पाहू शकता तुम्ही, डायरेक्ट मोठा पीस आहे.
100 100.
हा बघा हा मार्केट आहे. हे आई बसली इथंच डायरेक्टली तुमचा एंट्रन्स होतो, जसा काही तिकडचा एंट्रन्स संपलेला आहे कांदा लसूणचा, त्याच्या वर यायला जागा आहे आणि ह्या आई तुम्हाला पाहायला मिळतील. ह्या आई बसलेल्या आहेत. सो हा
100ची घे.
ही वाली का ओके, ही डेडी कोलंबी आहे, तुम्ही पाहू शकता लाल टाईपमध्ये आहे आणि 100 रुपयाला पूर्ण वाटा आहे का?
जेडी जेडी
ही किलो असेल ना?
नाही, किलो नाही.
ही किलो नसेल, 100ला वाटा आहे. ही आई बसली. मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा पूर्ण मार्केट आहे, सुक्या मच्छीचा मार्केट आहे पूर्ण मार्केट. त्या साईडला तुम्हाला कांद्यांचा मार्केट दाखवला, इकडं भाजीचा मार्केट होता आणि हा इकडचा आहे तो सुक्या मच्छीचा. इकडं ओली मच्छी पण आहे, 4-5 दुकान आहे. तर बघूया काय काय मच्छी आहे. सुकी मच्छी तर ऑलमोस्ट बघितली, नॉर्मल रेट सगळीकडे तोच रेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि कारण मे महिना आहे त्याच्यामुळं पूर्ण अशी सुकी मच्छी तुम्हाला पाहायला मिळेल. रेट तुमचा सगळ्यांचा सेम असणार. मित्रांनो इकडं आलो आहे, सुकी माकली आहे, पाहू शकता सुकी माकली. आणि हा बघा ढोमा टाईप आहे, सुक्काच ढोमा आहे. आणि इकडं आहे शिंगाला, तिकडं दातर वाकटी पण आहे. आई कशी आहे सुकी माकली कशी आहे आई? सुकी माकली कशी आहे ही? 500 रुपये किलो. आणि हा ढोमा आहे ना, ढोमा कसा आहे? 400 रुपये किलो. आणि तो शिंगाला 300 रुपये किलो. तर तुम्ही पाहू शकता शिंगाला आहे 300 रुपये किलो. आणि इकडं दातर वाकटी आहे. दातर वाकटी कशी आहे आई? 300 रुपये किलो. ती बघा, ती तुम्हाला 300 रुपये भेटेल. आणि इकडं आहे मुशी एकदम सुकवलेली. मुशी कशी आहे ती आई? 500 रुपये किलो. तुम्ही इथल्याच आई? पोयनाडच्याच तुम्ही? ओके, आई इथल्या पोयनाडच्या आहेत. तुम्हाला इथून एंट्रन्स केल्या केल्या इकडं डायरेक्टली शेवटला याल तेव्हा हा दुकान पाहायला मिळेल. इकडं तुम्हाला मोठी मोठी सुकी मच्छी पाहायला मिळेल. इकडं तुम्हाला नॉर्मल बोंबील पण आहेत, प्लस इकडं जवला पण आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो इकडं तुम्ही पाहू शकता बोंबील आहेत, वाकट्या आहेत. वाकट्यामध्ये दातर वाकटी तुम्हाला मोठी वाकटी पाहायला मिळते. हे बघा किती मोठी वाकटी आहे बघा, अर्धी टाकली तरी काम 25 आहे. आणि इकडं जवला वगैरे पाहायला मिळतोय भरपूर काय वाकट्या भरपूर आहेत. 550चा रेट आहे, पण या दातर वाकटीचा रेट बघूया, कारण ही वाकटी जास्त पाहायला मिळत नाही. मित्रांनो इकडं बोंबील आहे, 700 रुपये किलो आहे. आणि ही बघा ही वाकटी आहे, मोठी वाकटी, तुम्ही पाहू शकता किती मोठी आहे बघा. हे बघा दातर वाकटी आहे एकदम मोठी, अर्धा पीस केला तरी काम तमाम आहे. आणि तुम्हाला 550 किलो. मला इथंच ही मोठी वाकटी पाहायला मिळेल आणि तिथं आहे. मित्रांनो आपण शेवटाला आलेलो, इकडं आलो डायरेक्टली. आणि इथून अजून वर पण मार्केट भरलेलं आहे. इकडं तुम्ही पाहू शकता फुल्ली सुकी मच्छी भरपूर आहे. आज सोमवार पण आहे त्याच्यामुळं सुकी मच्छी भरपूर आली. ओली मच्छी तुम्हाला 3-4 दुकानच पाहायला मिळतात. आणि इकडं वर पण आहे तुम्हाला, हे बघा इकडं पण तुम्हाला जवला वगैरे पाहायला मिळेल, आंबार आहे, बोंबील वगैरे आहेत. हे बघा ढेरच लागलेत इथं. बोंबील पण तुम्हाला एकदम फ्रेश पाहायला मिळतील. हे बघा, हे बोंबीलचा भाव काय आहे?
बोंबलांचा भाव काय आहे? 600 रुपये किलो. ओके, हे बोंबील पाहू शकता तुम्ही, 600 रुपये किलो आहे आणि जवला पण एकदम फ्रेश आहे.
700 रुपये हे 600ला.
हे 700 रुपये. हा 700 रुपये किलो आहे बोंबील आणि हा 600 रुपये किलो आहे. आणि टेंगली कशी आहे ताई?
टेंडली 300 रुपये किलो.
300 रुपये. आणि ही आंबार कशी आहे?
600 रुपये.
आंबार पण तुम्हाला 600 रुपये. आणि तिकडं सोडे आहेत, एकदम सुके सोडे.
1400 रुपये.
सोडे तुम्हाला 1400 रुपये किलो. आणि वाकटी कशी भेटेल?
600.
600 रुपये वाकटी. ताई, तुमचं नाव?
ज्योती झेंडेकर.
ओके, तुम्ही इथल्याच आहात का?
नाही, रेवदंड्याचे.
रेवदंड्याच्या, अलिबाग रेवदंड्याच्या ताई आहे. तुम्हाला एंट्रीला डायरेक्ट एक्झिट करतो, जेव्हा लास्टला येतो तिथंच इथं तुम्हाला शॉप पाहायला मिळेल. इथून तुम्ही नक्की व्हिजिट करा. ताई, thank you. हा.